नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. तर आजपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्री उत्सव हा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळामध्ये शारदीय नवरात्री उत्सव हा असणार आहे. तर या दहा दिवसामध्ये आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. या दिवसामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये आई भगवती, आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे आणि देवीच्या स्वागतासाठी आपण काय करावे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि यासोबतच रोज घरामध्ये आपल्याला जाळायच्या या दोन वस्तू, कापूर आणि लवंगांचा हा महा उपाय आपल्याला करायचा आहे. तर ते कधी जाळायचे आणि कशा प्रकारे जाळायचे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू, किंवा फक्त तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा मंगल कलशाची स्थापना करणार असाल किंवा तुम्ही फक्त दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणार असाल तरीही तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो तरीही काही गोष्टी या आज आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, आजपासून आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये आपली कुलदेवी ही येणार आहे आणि या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. तर तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. रोज या नवरात्रीमध्ये मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला न चुकता रोज करायच्या आहे. घराच्या दरवाजाला तोरण लावायचं आहे. तर अशोकाच्या पानांचं किंवा आंब्यांच्या पानांचं तोरण लावा. भलेही तुमचं भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं घर असो तरीही लावा. दसऱ्यापर्यंत रोज उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. खूप प्रसन्न वाटते आणि समाधान देखील मिळतो. नक्कीच या गोष्टी करा रोज. तसेच आपल्याला मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे आणि बाजूने दोन रेषा देखील ओढायच्या आहेत. दरवाजाची पूजा करायची आहे आणि देवीच्या स्वागतासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. उंबरठ्याच्या मधोमध किंवा बाहेर उजव्या किंवा डाव्या बाजूने किंवा मधोमध एक तुपाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. रांगोळी काढायची आहे. त्यासोबतच आपलं स्वयंपाकघर, ज्यामध्ये अन्नपूर्णा देवी वास करत असते आणि त्यामुळेच आपलं किचन देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आपला गॅस स्वच्छ करायचा आहे. गॅसची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की तुझा माझ्या घरामध्ये वास आहे तो अखंड राहू दे, माझ्या घरामध्ये कधीही धनधान्यांची कमतरता भासू देऊ नको अशी प्रार्थना करा आणि हे झाल्यानंतर देवपूजा करा. त्यानंतर घटस्थापना करा. घटस्थापना करण्याआधी देवपूजा करायची आहे. तसेच अखंड दिवा लावणं तर त्याआधी देखील घट आपल्याला देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर अखंड दिवा लावायचा आहे. तसेच दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण जरी तुम्ही करणार असाल तरीही आधी तुम्ही देवपूजा करावी आणि त्यानंतर तुम्ही या ग्रंथाचे पारायण करावे. तर या नवरात्रीमध्ये आपण कसे शांत राहू, या नऊ देवीचे तत्व शक्तितत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेले असते या नऊ दिवसामध्ये आणि ते आपल्यापर्यंत यावं म्हणून आपण जास्तीत जास्त सेवा करण्यात यावी. तसेच आपण या आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात, पण या दहा दिवसामध्ये आई भगवतीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. अखंड दिवा लावायचा आहे, पारायण करायचं आहे. जे काही तुम्ही करणार ते फक्त देवीसाठी असं म्हणून सेवा करा आणि काहीही न मागता सेवा करा. सर्वच सेवा अतिशय सुंदर सेवा आहे. तर सकाळ संध्याकाळ आपल्याला एक सेवा देखील करायची आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर अखंड दोन लवंगा घ्यायचे आहे आणि लवंग हा आपला प्रज्वलित करायचा आहे. तो प्रज्वलित केल्यानंतर नवारण नऊ मंत्राचं पठण करायचं आहे. भीमसेनी कापूर हा मोठा घ्यायचा आहे आणि तो पूर्ण जळेपर्यंत नवारणा मंत्राचं पठण करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर घरातील जी काही कटकट, नकारात्मकता, अपशब्द, भांडण तर हे सर्व जाणार आहे असं मनामध्ये ठेवायचं आहे. घरामध्ये कापूर जा कापूर जाळला तर नकारात्मकता, जीवाणू, विषाणू असतात ते नष्ट होतात आणि लवंग ही आयुर्वेदिक औषध आहे. तसेच लवंग हा देवी देवीला खूप प्रिय आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण देवीला लवंगांची माळ देखील अर्पण करत असतो. तसेच कापूरही देवीला प्रिय आहे. घरातील वातावरण सकारात्मकता होते आणि या नवरात्रीच्या काळामध्ये रोज देवीला वेणी माळ आणतो. तर या नऊ दिवसात देवीची कोणतीही वस्तू घराबाहेर आपल्याला जाऊ द्यायची नाही. ज्या देवीला आपण वस्तू ज्या देवीला वस्तू आवडतात तर त्या कोणालाही देऊ नका. कवड्या, लवंग तर या वस्तू देऊ नका. ग्रंथ तुम्ही देऊ शकता, पण ज्या बाकी वस्तू आहे तर त्या द्यायच्या नाही. तसेच भीमसेनी कापूर आणि लवंग आपण जेव्हा जाळतो तर त्यातील जो भाग उरतो तर तो लगेच टाकू नये, तर तो दहा दिवस तसाच आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे, एका डबीमध्ये ठेवायचा आहे आणि शेवटच्या दिवशी तो आपल्याला विसर्जित करायचा आहे.